घासून घ्या ना बाई, दात झाले हिरवे.
काही ठोकी ती, हा.
नमस्कार. पाहुण्यांच्या खूप दिवसाच्या आग्रहास्तव नाशिक जिल्ह्यातील पिंपळद येथे आम्ही आलो होतो. आल्यानंतर आमच्यासोबतच गाडीचा सुद्धा मान सन्मान सोहळा पार पडला. त्यानंतर फेरफटका म्हणून द्राक्षाच्या बागेमध्ये फिरून आलो. सर्वांसाठी खूप स्पेशल असे मांडे बनवलेले होते, जे की जास्त भागात बनवले जात नाही. पोट भरून जेवण झाल्यानंतर लगेच गाण्याचा सोहळा सुरू झाला.
नवरीच्या आजीला नटयाची हौस फार बाई फार. नवरीच्या आजीला नटयाची हौस फार बाई फार. लाली लावी ती होटाला न कुंकू भांगा मंदी भर बाई भर. घासून घ्या ना बाई, दात झाले हो हिरवे गार बाई गार. घासून घ्या ना बाई, दात झाले हिरवे.
काही ठोकी ती, हा.
नवरीच्या आजीला काय झालं रुसयाला बैयाला. नवरीच्या आजीला काय झालं रुसयाला बैयाला. अग मांडवाच्या दारी न घागरा मागती नेसयाला बैयाला. मांडवाच्या दारी घागरा मागती नेसयाला बैयाला. बाई नवरीची आजी सोन घालून नटली नटली. बाई नवरीची आजी सोन घालून नटली बाई नटली. अग मांडवाच्या दारी कोण्या चोराना लुटिली लुटिली. बाई मांडवाच्या दारी कोण्या चोराना लुटिली लुटिली. बाई मांडवाच्या दारी काय आगाना पगाना पगाना. बाई मांडवाच्या दारी काय आगाना पगाना पगाना. बाई नवरीची ग आजी नेली पिंपळच्या वाघाना, शोध अजून लागाना लागाना. नेली पिंपळच्या वाघाना, शोध अजून लागाना लागाना. जमलं ना?
दारी कशियाचा बाग सखे ग, दारी कशियाचा बाग, दारी द्राक्षाचा बाग सखे ग, दारी द्राक्षाचा बाग. द्राक्षाचा पहिला तोडा सखे ग, द्राक्षाचा पहिला तोडा. ययनीला मूळ धाडा सखे ग, ययनीला मूळ धाडा.
येईन चटक चांदणी सखे ग, येईन चटक चांदणी. समय लावा 360 सखे ग, समय लावा 360. उदबत्त्यांचा गमगमाट, रांगोळीचा चमचमाट सखे ग, रांगोळीचा चमचमाट.
मनसोक्तपणे द्राक्ष खाल्ल्यानंतर सुद्धा नको नको हो हो म्हणता म्हणता पाहुण्यांनी पुन्हा एक द्राक्षाचं कॅरेट गाडीत टाकून दिलं व आम्ही द्राक्ष खात खात पुन्हा गावाकडे निघालो. तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. तुमच्या असेच आपल्या व्हिडिओवरती प्रेम असू द्या. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.